Hello friends, study with BKP77 या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, फेज फर्स्ट शिक्षक भरतीचा संपलेला आहे. फेज फर्स्टमध्ये जवळपास 11,000 जागा भरण्यात आलेल्या आहेत. तर बऱ्याच मुलांना कटऑफच्या जवळजवळ मार्क पडलेले होते, तर ते मुलं जरासं 2-4 मार्क मायनसमध्ये असलेले जे मुलं आहेत ते निराश आहेत. त्या मुलांना एक दिलासा देणारी एक छोटीशी बातमी आहे. ती बातमी म्हणजे शिक्षकांच्या हजारो जागा रिक्त. तर ही जी बातमी आहे कशाच्या आधारावर आहे? त्यांनी जी माहिती घेतलेली आहे की आरक्षण तसेच विषयानुसार उमेदवार अनुपलब्ध. तर आरक्षणानुसार तसेच विषयानुसार जर उमेदवार उपलब्ध नसेल, आरक्षणानुसार आणि विषयानुसार जर उमेदवार उपलब्ध नसेल तर काय, तर इतर उमेदवारांना त्या जागा देण्यात येऊ शकतात काय? बघा, आरक्षणानुसार जर नसतील आणि तो त्या विषयाच्या रिलेटेड असेल तर त्या जागा त्यांच्यासाठी फेज सेकंडमध्ये उपलब्ध होऊ शकतात. ठीक आहे फ्रेंड्स, ही एक महत्त्वाची बाब आहे. ज्या पण मित्रांना सकाळची ही न्यूज आहे बघा, ज्या पण मित्रांना त्या कटऑफच्या जवळपास एक 4-5 मार्क्सच्या जवळपास प्लस मायनसमध्ये मार्क्स होते, त्यांनी निराश न होता एक होप ठेवायला पाहिजे की या सेकंड फेजमध्ये त्यांचं होऊन जाईल. कारण की बघा, फार महत्त्वाची ही बातमी आहे की राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांसह खाजगी शैक्षणिक संस्थांमधील 21,678 रिक्त पदांसाठी हे पहिल्या टप्प्यातील जाहिरात देण्यात आलेली होती. म्हणजे याच्यानंतर आहे अजून एक जाहिरात येणार आहे, त्याच्यासाठीचे फेजेस वेगळे होतील. ठीक आहे, ती जाहिरातच वेगळी असेल. पण यामध्ये 16,799 रिक्त पदांवरील भरतीची कार्यवाही सुरू करण्यात आली आहे आणि त्यापैकी 11,085 उमेदवाराचीही लिस्ट लावण्यात आलेली आहे. त्यापैकी या सर्व उमेदवारांना शिफारस देण्यात आली आहेत. आता इथे काय होईल माहिती की नाही, बरेच जण जॉईनिंग करतील आणि बरेच जण जॉईनिंग करणारसुद्धा नाहीत. मला माहिती आहे की बरेच जवळपास 10 वर्ष झाले, 10 वर्ष झालं हे सर्व विद्यार्थी शिक्षक भरतीचे जे विद्यार्थी आहेत ते वेट करत आहेत झेडपी भरतीच्या जागांची. तर जिल्हा परिषदची जी ही ॲडव्हर्टाइजमेंट आहे त्यापैकी बरेच शिक्षक काय आहेत की बऱ्याच शिक्षकांनी या 10 वर्षाच्या काळात PhDपर्यंतचं आपलं शिक्षण पूर्ण कंप्लीट केलेलं आहे. तर मग PhDपर्यंतचं शिक्षण कंप्लीट केलेले विद्यार्थी ते काय पुन्हा झेडपीला फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थपर्यंत शिकवायला जातील का? नाही जाणार. ठीक आहे, ते जाणार नाहीत. त्यांना जर 11th किंवा 12thला जर त्यांना जर ती सीट अलॉट झाली तरच ते जातील. ठीक आहे फ्रेंड्स, तर अशा ठिकाणी हे मुलं PhD holder मुलं तिथे जाणारच नाहीत. ठीक आहे, त्यामुळं ही जागा पण आपल्यासाठी अवेलेबल होऊन जाईल, ही जागा भरणारच नाही तिथे. ठीक आहे, तर फ्रेंड्स बघा, सर्वात महत्त्वाची बाब आहे. आणि या जवळपास मागच्या 10 वर्षाच्या काळात हे जे टेट भरती जी निघालेली आहे, टेट भरतीमध्ये बऱ्याच मुलांनी छान मार्क घेतलेले आहेत. टेटमध्ये जे छान मार्क घेतले त्याच्यामागचा अर्थ काय की बऱ्याच मुलांनी चांगला अभ्यास केलेला होता आणि त्यापैकी बरेच टेट जे चांगले मार्क घेणारे विद्यार्थी ते अगोदरच पोस्ट होल्डर आहेत, कुठं ना कुठेतरी पोस्ट आहे त्यांना, पोस्ट होल्डर विद्यार्थी आहेत. त्यांनी MPSCमध्ये किंवा दुसऱ्या अदर सरळ सेवामध्ये कुठेतरी चांगल्या प्रकारे जॉब मिळवलेला आहे. म्हणजे बरेच जण तलाठी असतील, लिपिक असतील, अजून दुसरे कोणत्या छोट्या मोठ्या पोस्टवर असतील, क्लास 2 क्लास 1च्या पोस्टपर्यंत जे विद्यार्थी आत्ता सध्या लागलेले आहेत ते येथे जाणार नाहीत, ZPच्या या जागांसाठी जाणार नाहीत. मग ते पुन्हा त्या जागा रिक्त होणार आहेत आणि त्या रिक्त जागांसाठी ह्या फेज सेकंडमध्ये काय होईल की फेज सेकंडमध्ये त्या जागा या जागांमध्ये ॲड होऊन जातील आणि ते जागा या फेज सेकंडमध्ये भरण्यात येतील. त्यामुळं ज्या मुलांचं झालेलं नाही तर त्या मुलांनी थोडंसं निराश न होता वेट करायला पाहिजे. बघा मित्रांनो, इथं दाखवलेल्या साईडला की माजी सैनिकाच्या रिक्त जागांचा तपशील आहे. रिक्त जागांच्या तपशिलामध्ये काय दाखवलेलं आहे, माजी सैनिकाच्या जागांची टक्केवारी किती, 15%, तर पूर्ण जागा आहे 2357, अंशकालीनच्या 10%, तर इथं आहेत 1536, खेळाडूच्या 5%, इतर रिक्त जागा आहेत 568. तर इथं बघा, याच्यानंतर अजून विषयानुसार किती जागा आहेत, पहिली ते पाचवी इंग्रजी माध्यमच्या आहेत 1585, नंतर पहिली ते पाचवी मराठी माध्यम 770, पहिली ते पाचवी उर्दू माध्यम 640 आणि सहावी ते आठवीपर्यंत गणित विज्ञानच्या 2238 जागा. सर्वात जास्त रिक्त जागा आहेत 2238 जागा. नंतर येथे इंग्रजी माध्यमाच्या 1585 आणि नंतर येथे मराठी माध्यम व त्यानंतर उर्दू माध्यम. ठीक आहे मित्रांनो, पहिल्या टप्प्यातील जे जागा भरण्यात आलेल्या आहेत त्या जागांच्या नंतर बघा 5717 पदांसाठी अद्याप शिफारस झालेली नाही. ही नाही किती, 5717, जवळपास म्हणजे 5717 जागा ज्या आहेत ना त्याहून प्लस जागा भरण्यात येतील. ठीक आहे फ्रेंड्स, याहून प्लस जागा भरण्यात येतील, कारण की बरेच मुलं काय आहेत, PhD holder जे मुलं आहेत ते ऑलरेडी प्रोफेसर म्हणून कुठेतरी कॉलेजेसवर काम करत असतील तर ते ती जॉब सोडून इकडे येणार नाहीत. ठीक आहे फ्रेंड्स, बघा, त्याच्यानंतर बघा, अंशकालीन आणि खेळाडू या कोट्यांसाठी आरक्षित असणाऱ्या जागांवर उमेदवार नसल्यास या जागा रिक्त आहेत. पहिली ते पाचवीसाठी इंग्रजी, मराठी, उर्दू माध्यमातील आणि इयत्ता सहावी ते आठवीसाठी गणित, विज्ञान या विषयासाठी शिक्षक उपलब्ध न झाल्याने या जागा रिक्त राहिल्या आहेत. संबंधित जागांवर उमेदवार उपलब्ध न झाल्याने पहिल्या फेरीमध्ये समांतर आरक्षणातील उमेदवार उपलब्ध न झाल्यास भरतीच्या शेवटी दुसरा टप्पा, भरतीच्या शेवटी जो दुसरा टप्पा, आता बघा इथं सर्वात जास्त महत्त्वाचं सांगितण्यात आलेलं आहे, संबंधित रिक्त जागा, संबंधित रिक्त जागा जी आहे ना, इथं बघा हे सर्वात जास्त महत्त्वाचा पॉईंट आहे. संबंधित रिक्त जागा उपलब्ध, संबंधित रिक्त जागांवर जर उमेदवार उपलब्ध न झाल्याने पहिल्या फेरीमध्ये समांतर आरक्षणातील उमेदवार उपलब्ध न झाल्यास भरतीच्या शेवटी दुसऱ्या फेरी घेण्याची तरतूद आहे. ठीक आहे, दुसरी फेरी घेण्याची तरतूद आहे आणि मुलाखतीशिवाय रिक्त जागा भरल्या जातील असे शालेय शिक्षण विभागाने परिपत्रकाद्वारे स्पष्ट केले आहे. तर हे शालेय शिक्षण विभागाचं जे परिपत्रक असते ते थोडंसं आपणापर्यंत हे माहिती यायला थोडंसं वेट होतं, बरोबर. हे जेव्हा आपण दररोजच्या न्यूजपेपरमध्ये बघतो तर ते आपल्याला लवकर समजते. ठीक आहे, न्यूज बुलेटिन हा एक स्तुत्य उपक्रम त्यांनी चालू केलेला आहे, ते आपण नेहमी बघायला पाहिजे. ठीक आहे फ्रेंड्स, तर अशा प्रकारे हे जागा यामध्ये भरण्याची एक छोटीशी न्यूज सकाळमध्ये आली आहे, ती आशादायक न्यूज आहे आणि मला वाटते की पॉसिबिलिटी आहे की ह्या पूर्णच्या पूर्ण ज्या रिकाम्या जागा आहेत ते याच सेकंड फेजमध्ये भरण्यात येतील आणि कुठेतरी निराश मुलांना एक जॉबची संधी भेटेल आणि त्यांनी जॉबला लागतील 100%च. तर मित्रांनो, जवळपास 115च्या जवळपासचे सर्व विद्यार्थी लागलेले आहेत आणि काही काही इंग्रजी माध्यमचे 107, 108चे सुद्धा विद्यार्थी लागलेले आहेत. तर मराठी माध्यमच्या काही विद्यार्थ्यांना 110, 112 असे मार्क पडून, 108 असे मार्क पडूनसुद्धा जवळपास 105च्या वरचे मराठी माध्यमचे विद्यार्थी हे तसेच राहिलेले आहेत न लागता. ठीक आहे, तर त्यांनी आता या परीक्षेची या भरतीमध्ये म्हणजे फेज सेकंडमध्ये नक्कीच मला वाटते फेज सेकंडमध्ये 105च्या प्लस, 105च्या प्लस 105 प्लस मायनस 5, ठीक आहे, तर प्लस मायनस 5 इथपर्यंत हा कट ऑफ येण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, बऱ्याच मी यूट्यूब चॅनलवर एक दोन जणांचे जे ऑडिओ क्लिप्स होत्या त्या ऐकल्या आणि मला असं वाटतं की त्यांनी निराश न होता थोडंसं वेट करायला पाहिजे. इतके दिवस आपण थांबलेलो आहात, इतके दिवस निराश न होता तुम्ही सर्व या खडतर प्रवासातून इथपर्यंत आलेला आहात, तर निराश न होता वेट करा. फेज सेकंडमध्ये तुमचंच नक्कीच चान्स आहे आणि होऊन जाईल, नक्कीच होऊन जाईल. ठीक आहे, thank you friends, like, share and subscribe. Thank you friends.